पूजेसाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे. सर्वप्रथम पाट स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याच्यावरती आपण सूर्यनारायण काढूयात. अशा प्रकारे आपण सूर्यनारायण काढून घेऊया. आपली सूर्यनारायणची काढून झालेलं आहे. आता रानूबाई काढूया इथे. पहा, इथे माझी सर्व तयारी झालेली आहे. पूजेसाठी लागणारं नैवेद्य, ताट सगळं तयार आहे. चला आता आपण पूजेला सुरुवात करूया. ओम सूर्याय नमः. ओम सूर्याय नमः. ओम श्री गणेशाय नमः. इथे आपण सुपारीचं पूजन करायचं आहे. गणेशाची मूर्ती समजून हळदी कुंकू व्हायचं आहे सुपारीला. ओम श्री गणेशाय नमः. तर आपण आता हळदी कुंकू वाहूया. ओम श्री सूर्याय नमः. नंतर अक्षदा आणि तीळ तांदूळ. नंतर वस्त्रमाळ अर्पण करूया आपण. वस्त्रमाळ अर्पण केली. आता नैवेद्य दाखवूया. सूर्यनारायणाला शक्यतो गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य असतो आणि तिळगुळ पण आपण दाखवू शकतो. आणि तिळगुळाचा पण नैवेद्य दाखवूया. तर अशा प्रकारे अशी पूजा केलेली आहे. यानंतर मी कहाणी वाचून घेते. अशी ही तुम्ही साधी सोपी सूर्यनारायणाची पूजा करू शकता. पौष महिन्यातील दर रविवारी ही पूजा करतात.